डॉक्टर सविताताई गाडगे.
विश्वगुरु वंदन तुला हे माझे महात्मा बसवेश्वरा.
स्टेजवरती या.
अंधश्रद्धेला पुनर्जन्माला दिला नाही ज्याने थारा. विश्वगुरु वंदन तुला हे माझे महात्मा बसवेश्वरा. कर्नाटकात ख्याती मोठी, जनकल्याण करण्यासाठी दुसऱ्या पत्त्या पाठी जन्माले मानम्मा पोटी. अंधश्रद्धेला पुनर्जन्माला दिला नाही ज्याने थारा.
सर्व माझ्या समाज बांधवांना विनंती आहे की आपण या ठिकाणी स्थानापन्न होऊन घ्यावं. काही क्षणातच या ठिकाणी कार्यक्रम आपली सुरुवात झालेली आहे. सर्वच समाज बांधवांना विनंती आहे की आपण या ठिकाणी सभा मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे.
करता हूँ भारत माता से प्रार्थना, तेरे भक्ति के सिवा कोई बंदगी ना मिले, हर जन्म मिले हिंदुस्तान की धरा पर या फिर कभी जिंदगी ना मिले. अशा या भारत मातेला प्रथम वंदन करून या ठिकाणी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, अभ्यासू, चिंतनशील व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांचा सत्कार या ठिकाणी लातूर लोकसभेचे लोकप्रिय खासदार सन्माननीय डॉक्टर शिवाजी गाडगे साहेब हे करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी माननीय दिलीपराव देशमुख साहेब यांचा सत्कार करावा. दूरदृष्टी असणारे लातूरचे भाग्यविधाते स्वर्गवासी लोकनेते माननीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या संकल्पना सत्यात उतरवणारे आपले मार्गदर्शक, अनुशासनप्रिय, आदर्श व्यक्तिमत्व, चिंतनशील अभ्यासू, बहाने आज को आसान बनाते हैं लेकिन ये कल को कठिन बना देते हैं. अनुशासन आज को कठिन बनाता है लेकिन ये कल को आसान बनाता है. समाज प्रेम म्हणजे देशप्रेम असे शिकवून देणारे सन्माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांचा सत्कार आपल्या सर्व समाजाचं भूषण डॉक्टर शिवाजी बंडप्पांना काळगे हे या ठिकाणी सत्कार करत आहेत.
त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सन्माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांचा सत्कार या ठिकाणी कैलास व सुनीताताई खानापुरे शिवशक्ती हे दाम्पत्य हे करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण माननीय आमदार अमित भाई देशमुख साहेब यांचा या ठिकाणी सत्कार करावा. युवा पिढीचे ऊर्जा केंद्र, असाधारण गुणांचा सुंदर मिलाप, विलक्षण प्रतिभा की खनी माननीय अमित विलासराव देशमुख साहेब यांचा सत्कार या ठिकाणी महानगराचे माजी महापौर कैलास सुनीताताई खानापुरे हे या ठिकाणी अमित विलासराव देशमुख साहेब यांचा सत्कार या ठिकाणी करत आहेत. यानंतर या ठिकाणी आपल्या लातूरचे लोकप्रिय खासदार, समाजाचं भूषण सन्माननीय डॉक्टर शिवाजी काळगे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी ईश्वरप्पा महेश नागलगावे हे सत्कार करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण डॉक्टर शिवाजी काळगे साहेब नम्रता, सुसंस्कृतपणा आणि साधेपणा ही शिकवण आदरणीय बंडप्पा काळगे यांनी आदरणीय डॉक्टर साहेबांना दिली. असे खासदार शिवाजी काळगे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी ईश्वरप्पा महेश नागलगावे. डॉक्टर काळगे साहेब, सर्वांनी टाळ्या वाजवत आहे. यानंतर आदरणीय बंडप्पा काळगे यांचा या ठिकाणी सत्कार रामस्वामी करते. सोनू डबवाले, महेश कोळे. यानंतर संजयजी शेट्टी, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्ष जिल्हाध्यक्ष यांचा या ठिकाणी सत्कार मिटकरी दौलप्पा मिटकरी तसेच सोनू डबवाले हे करतील. चला, त्याला त्र्यंबक स्वामी शिवसेना वाहतूक विभाग प्रमुख महेश कोळी हे करतील. त्र्यंबक स्वामी.
तसेच माननीय आबासाहेब पाटील साहेब यांचा सत्कार संकेत मुरली हे करतील. आता स्टेजवरती असलेले सर्व मान्यवरांचा सत्कार या ठिकाणी रामस्वामी, सोनू डगवाले, श्रीकांत हेडर, महेश वळे, संकेत उडगे, बर्ड्याप्पा, रामदास भोसले, दीपक महाराज, प्रवीण बिराजदार, बालाजी पिंपळे, राजकुमार कत्ते, बालाजी पिंपळे, निखिल मळगे हे करतील. तसेच सोनल विभूती. सर्व मान्यवरांना पीठावर उपस्थित मान्यवर आहेत, त्या सर्वांचा या ठिकाणी त्यांच्या वतीने सत्कार होईल. यानंतर समाज हितासाठी सदैव तत्पर असलेली वेलफेअर संघटना या लातूर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. या वेलफेअरच्या वतीने या ठिकाणी जंगम वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने श्रीकांत हिरेमठ हे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब व माननीय आमदार अमित भैया साहेब व खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेब यांचा सत्कार करतील जंगम वेलफेअर व सर्व सदस्य. आणि या जंगम वेलफेअरचे अध्यक्ष हे नागेश मानिंगप्पा स्वामी हे आहेत. हे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी हे या ठिकाणी आपले मार्गदर्शक माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांचा प्रथम सत्कार करतील. त्यानंतर युवकांचे आधारवड, विकासासाठी दूरदृष्टी असलेले माननीय अमित विलासरावजी देशमुख साहेब यांचा सत्कार करतील. नंतर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे साहेब यांचा सत्कार करतील. समाज हित सर्वतोपरी हा संकल्प उराशी बाळगून सतत कार्यरत राहणारी ही संघटना आहे. त्यांच्या वतीने धन्यवाद.
100 वर्ष राहण्यासाठी जिवंत राहणे गरजेचे नाही, काहीतरी चांगले काम करा की लोक तुम्हाला हजारो वर्षे लक्षात ठेवतील. असं सामाजिक संघटन कार्य करणारे माननीय उजव्या बाजूला बसलेले या ठिकाणी बंधू आहेत, त्यांना विनंती करतो डाव्या बाजूला तिकडून बसा, त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. यानंतर या ठिकाणी आजच्या या सोहळ्याचा प्रास्ताविक डॉक्टर स्मिताताई कैलास खानापूर हे करतील. मी त्यांना विनंती करतो की आपण प्रास्ताविक करावं.
ऋणनिर्देश आणि दिवाळी स्नेहमिलन सोहळा या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांशी सुसंवाद साधण्यासाठी उपस्थित असलेले आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब, तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी मंत्री माननीय अमित भैया देशमुख साहेब, आपले सर्वांचे लाडके आणि आपले फॅमिली मेंबर आपले खासदार माननीय डॉक्टर शिवाजी काळगे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपले सर्वांचे ज्येष्ठ माननीय बंडप्पा काळगेजी, गंगाधर हमणेजी, मधुकरराव राजमानेजी, बसवंतप्पा बर्डे, श्रीकांत हिरेमठजी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटांचे संजय शेटेजी, राजकुमार कत्तेजी, डॉक्टर गिरीश कोरे, सतीश बिराजदारजी, दगडोप्पा मिटकरीजी, सतीश स्वामीजी, जगदीश स्वामीजी, जितेंद्र स्वामीजी, महेश नागेगावे, चंद्रकांतजी जरीकुंटे, संकेत उडगे, शिवशंकर अप्पा सुंगुडलेजी, महेश कोळी, महादेवप्पा लामतुल, निखिल मळगे, तसेच महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका पूजा पंचाक्षरीजी, अरविंद भातांबरेजी, गिरीश ब्याळेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि व्यासपीठासमोर उपस्थित सर्व समाज बांधव, आज या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या सर्वांना किंवा आपल्या सर्वांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी लोकसभेमध्ये डॉक्टर शिवाजी काळगे यांना पाठवण्याची जी महत्त्वपूर्ण भूमिका ज्यांनी या ठिकाणी पार पाडलेली आहे, असे आपले सर्वांचे लाडके नेते आणि आमचे मार्गदर्शक दिलीपरावजी देशमुख साहेब आणि अमित भैया देशमुख साहेब यांचा ऋणनिर्देश व्यक्त करण्यासाठी आणि दिवाळीचं स्नेहमिलन म्हणून या दोन्हीचा संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर खूप मोठी संधी या ठिकाणी आपल्या समाजाला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. मला असं वाटतं की लातूर शहराची पहिली महापौर होण्याची संधी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने लिंगायत समाजाला दिली.